सर्वांना नमस्कार. आज आपण shalarth पोर्टलवर सात महिन्याचा वाढलेला डी ए हा कसा ॲड करायचा आणि आपल्याला एन पी एसमधलं कॉन्प्युट कॉन्ट्रीब्युशन कसं घ्यायचं या संदर्भात हा व्हिडिओ बनवत आहे. सर्वप्रथम आपण क्रोमला जायचं आहे, shalarth portal open करून शाळेचं लॉग इन करायचं आहे. shalarth log in झाल्यानंतर सर्वप्रथम आपण जी बेले केलेली बिले ते आपल्याला डिलीट करायचे आहेत. ते डिलीट करताना आपल्याला पेरोलमध्ये जायचं आहे. पेरोल जनरेशन व्ह्यूमधून व्ह्यू अँड ॲप्रोमध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्हाला या ठिकाणी जे बिल तयार केलेलं आहे ते ॲटो स्टेटस त्याचा ॲटो सक्सेसफुल दिसेल. इथल्या गोलला क्लिक करून इथलं जे बिल आहे ते डिलीट करायचं आहे. ते डिलीट झालेलं दिसेल. त्यानंतरनं आपल्याला एच आर ए सात महिन्याचा जो डी ए आहे तो जायचा आहे. त्यासाठी पुन्हा एकदा वर्कलिस्टमधून पेरोल, पेरोलमधून एम्प्लॉई इन्फॉर्मेशन, त्यानंतर नॉन कॉम्प्युटेशनल ड्यूज अँड डिडक्शनमध्ये जाऊन त्या ठिकाणी आपल्याला अलाउन्सेस यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे दोन ऑप्शन आलेले आहेत, बेसिक एरियाज आणि डी एरियाज. डी एरियाजला क्लिक करून आपल्याला ज्या शाळेचं बिल बनवायचं आहे त्या शाळेला सिलेक्ट करायचं आहे. खाली त्या दोन्ही शिक्षकांची नावे आणि आपल्याला हे दिसेल. याच्यामध्ये न्यू अमाऊंट हा ऑप्शन आहे. ह्या न्यू अमाऊंटमध्ये त्याचे वाढलेला डी ए सात महिन्याचा तो आपल्याला भरायचा आहे. अशा प्रकारे भरल्यानंतर आपल्याला ते सेव्ह करायचं आहे. आपला डाटा या ठिकाणी रेकॉर्ड अपडेट सेव्ह झालेला दिसेल, म्हणजे आपण डी एरियाज या ठिकाणी दिला. जर या शिक्षकामध्ये एखादा शिक्षण सेवक असेल तर त्याचं एन पी एस दहा टक्के कॉन्ट्रीब्युशन घेणं गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला पुन्हा वर्क लिस्टमध्ये जायचं आहे. वर्क लिस्टमध्ये गेल्यावर इथे एन पी एस हा ऑप्शन आहे, या एन पी एसला क्लिक करायचं आहे. N P S contribution areas entry यावर क्लिक करून तुम्हाला अशा प्रकारे तो हा शिक्षक दिसेल एन पी एसवाला. त्या N P S employee name या ठिकाणी आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याची इथून मागे घेतलेली सर्व एन पी एसची दहा टक्के कटिंग दिसेल. त्यातल्या ॲड रोला क्लिक करायचं आहे. शेवट सगळ्यात शेवटच्या सगळ्यात शेवटची जो रो आहे त्या रोचा शेवटला ॲड ऑप्शन आहे. त्या ॲड ऑप्शनला क्लिक करून तुम्ही वर्ष सिलेक्ट करा, पंचवीस सव्वीस, महिना ऑगस्ट. त्यानंतर जे तुम्हाला त्या शिक्षकाची हे दहा टक्के कपात करायची आहे ती कपात रक्कम आपल्याला इथे भरायची आहे.
ते ऑटोमॅटिक दहा चौदा टक्के ऑटोमॅटिक या ठिकाणी येईल. त्यानंतर तारीख एक एक पंचवीस ते तारीख एकतीस सात पंचवीस हे भरून तुम्हाला तिथे सेव्ह हा ऑप्शन आहे, त्या सेव्ह ऑप्शनला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे डाटा सेव्ह सक्सेसफुली होईल आणि मग त्यानंतर आपल्याला पुन्हा ज्या शिक्षकांची काही एल आय सी वगैरे ह्या महिन्यातली कटिंग असेल, काही जे डिडक्शन आहेत ते डिडक्शनचे ऑप्शन पूर्ण करून आपल्याला पगार बिलं बनवायचे आहेत. अशा प्रकारे हे दोन नवीन मुद्दे यावेळेला आलेले आहेत, ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. धन्यवाद.